स्वातीताई.
म्हणजे मी गेले, मला इजिप्त असं म्हणजे मला ॲक्चुअली ना असं असं दिसतं, म्हणजे काय म्हणतात ना, असं ऐकू-बिकू येण्यापेक्षा माझ्या मनामध्ये अशा भावना आल्यासारख्या वाटत होत्या. म्हणजे मला असं कन्फ्यूज होत होती की हे माझ्याच मनाचं तर असं काही नाहीये ना, म्हणजे थोडं असं वाटत होतं.
मग येतातच ना ते. काय
पण तुम्ही सांगितलेलं ना कोणाकोणाला तसं सुद्धा वाटू शकतं. तर मला ना इजिप्त असं नाव दिसलं. इजिप्त इजिप्त असं दिसलं आणि मी जेव्हा उतरली तिकडे तेव्हा अशी खूप माझी सुंदर अशी पावलं होती, पण पायात चप्पल वगैरे काही नव्हते. पाय एकदम गोरे-गोरे आणि छान होते. आणि मी घरात गेल्यानंतर असं लाकडी घर होतं. छान घर होतं लाकडी असं आणि आतमध्ये गेल्यानंतर पण असं चांगलं असं म्हणजे काय म्हणतात ना, खूप असं खूप हायली असं काही राजवाड्या वगैरे सारखं नव्हतं, पण असं अभिरुची संपन्न कसं घर असावं, खूप अशी पुस्तकाची कपाटं वगैरे अशी अशी सगळी दिसली. आणि माझं नाव नोरा होतं, नोरा.
व्हेरी गुड, खूप छान,
असं माझं नाव. आणि माझ्या आईचं नाव ॲना होतं. ती दिसायला खूप छान होती. आई माझी दिसायला छान होती आणि तिचे डोळे होते ना, ते माझा आता जो मुलगा आहे ना, त्याच्या डोळ्यासारखे दिसले मला डोळे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. कोणी पण असू शकतो. व्हेरी गुड. म्हणजे ते आई
हां, आणि माझे वडिलांचं नाव ख्रिस्तोफर होतं आणि ख्रिस्तोफर असं नाव होतं वडिलांचं. आणि वडील आता ज्या ह्या जन्मात माझे जे वडील होते ना, तेच वडील होते. तेच वडील होते. आणि असा आनंदाचा क्षण म्हणजे काहीतरी खूप असं फंक्शन होतं, काहीतरी कोणाला तरी काहीतरी अचीव्ह केलं होतं कोणीतरी घरातल्या आणि त्याचं काहीतरी सेलिब्रेशन होतं. तो खूप एक छान सगळी लहान मुलं इकडून तिकडे धावतायत आणि असं छान. आणि सुरुवातीला मी तो गुलाबी फ्रॉक घातला होता असं एक मला दिसत. तुम्ही सांगितलं ना, असं गुलाबी मस्त असा एक ड्रेस गुलाबी कलरचा घातलेला आणि चांगली होती मी दिसायला. आणि असं म्हणजे सगळं शांत आणि असं काही कुठलं एखादी फार दुःखद घटना म्हणजे माझे वडील कुठेतरी निघून गेले, निघून गेले असा गोंधळ असा एक थोडा तो जाणवला काहीतरी असं. आणि पुस्तकांच्या कपाटांजवळ मी उभी आहे असा हात लावून असं पण दिसलं मला. आणि माझा मृत्यू म्हणजे मला एक फक्त मुलगी असं जाणवलं, पण असं कोणासारखं वगैरे असं काही दिसलं नाही मला. आणि मृत्यू असं बरंच वयस्कर होऊन असं बेडवर शांतपणे असा झाला. त्यावेळी पण मी अगदी छान कूल आणि एकदम शांतपणे मला झाला असं दिसलं. म्हणजे असं फार काही खूप दुःख, खूप आनंद असं काही मला असं म्हणजे खूप असा स्ट्रॉंग भावना अशा कुठे नाही जाणवल्या. सगळं असं शांत शांतपणे चालू होतं असं एकूण जाणवलं असं. आणि आता तो जन्म आता असं म्हटलं तर सगळं हे कॅथलिक दिसतंय. पण मला जेव्हा तुम्ही सांगितलं ना आता ह्या आयुष्यात पण मला पुस्तकं खूप आवडतात. म्हणजे मला वाचनाची प्रचंड आवड आहे.
मी तुम्हाला मी विचारणारच होतो तुम्हाला की तुम्हाला वर्तमान आयुष्यात पुस्तकं आवडतात का म्हणून.
हां, आणि असं शांत लाईफ जगायला आवडतं. म्हणजे असं खूप असं पण.